मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI ॲडमिशनचे शेवटचे राऊंड म्हणजेच स्पॉट ॲडमिशन किंवा त्याला काउन्सिलिंग राऊंड, समुपदेशन फेरी असं म्हटलं जातं. तर याच्यामध्ये ॲडमिशन राऊंडमध्ये तुम्हाला जागा शोधायच्या आहेत. तर इथे या ITIमध्ये म्हणजे एकाच स्पॉटमध्ये तुम्हाला गव्हर्मेंट नोकरी देणाऱ्या ट्रेडच्या जागा शिल्लक आहेत. जर आपण बघितलं तर गव्हर्मेंट नोकऱ्या म्हणजेच मॅक्झिमम जेवढ्या ज्या काही गव्हर्मेंट नोकऱ्या असतात टेक्निकल बाबतीत, त्यामधील जेवढे जेवढे ट्रेड लागतात त्या सगळ्या या ठिकाणी असणार आहेत. ITI ॲडमिशनचं वन स्टॉप सोल्युशन म्हणजेच या ठिकाणी 1080पेक्षा जास्त जागा तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील. त्यामुळे या रे या सारे या. तर स्पॉट ॲडमिशनच्या या राऊंडमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या जागा आणि नोकरी कुठे कशी मिळते हे पण या ठिकाणी बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. आता मित्रांनो, या ठिकाणी गव्हर्मेंट जॉब देणाऱ्या नोकऱ्या म्हणजे त्या ठिकाणी गव्हर्मेंट जॉब म्हणजे रेल्वेमध्ये सगळी मुलं ट्राय करत असतात. तर रेल्वेच्या प्रत्येक ॲडमध्ये तुम्हाला या ट्रेड मिळून जातील. त्यामुळे या ट्रेडला तुम्हाला ॲडमिशन घ्यायला हरकत नाही. आता या काही ॲड मी जनरली डाउनलोड केलेले आहेत. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जेवढे काही टेक्निकल पदं असतात ती ITIतील विद्यार्थी यांच्यामार्फतच घेतली जातात. म्हणजे टेक्निकल ग्रेड असेल, कोणती असेल, तर त्यामध्ये तुम्हाला या ट्रेड्स खूप खूप आवश्यक असतात. मग रेल्वे असे, ST असो, प्रायव्हेट बसेस असतो, कंपनी असो, गव्हर्मेंट जॉब असो, कोणतेही या ठिकाणी या लागणारच आहे. आता इथे आपण डायरेक्ट त्या पेज नंबरला जाऊ तर इथे तुम्हाला बऱ्यापैकी ॲडमिशन्स कोणत्या कोणत्या ट्रेडला घेऊ शकतात. तर इथे जर बघाल तर आपण ट्रेड बघू फक्त. तर ITI इथे म्हटलेलं बघा, ITI फाउंड्रीमॅन आहे, पॅटर्न मेकर आहे, मोल्डर आहे, त्याचबरोबर वेल्डर आहे, फिटर स्ट्रक्चरल आहे, फिटर आहे. म्हणजे प्रत्येक ट्रेड या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. वेल्डर, कार्पेंटर आहे, प्लंबर आहे, पाईप फिटर आहे. परत म्हणजे अशी ॲड तुम्ही बघू शकता. कोणतीही ॲड डाउनलोड केली तर ITIमधील सगळेच ट्रेड त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. फिटर, मेकॅनिकल, डिझेल, वायरमन आहे, मेकॅनिकल HTLT cable joint आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आहे, त्यानंतर केबल जॉईंटिंग, पेंटर जनरल बघा, कार्पेंटर आहे. कार्पेंटर म्हणजे याला वूड वर्क टेक्निशियन म्हणतो. म्हणजे ALPची ॲड होती त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच ॲड अशा दिसणार आहेत. सदर ॲड तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर मिळून जातील. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कोणत्या कोणत्या ट्रेड्स म्हणजे जवळजवळ सगळ्याच ट्रेड्स, मेकॅनिक मेकॅट्रॉनिक्स असेल, त्यानंतर इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक असेल, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक असेल, मेकॅनिक मशीन टूल असेल, advance machine, gas cutter, TIG MIG welding, म्हणजे जवळजवळ सगळेच जे ITIचे कोर्सेस असतात. आता एक ॲड म्हटल्यानंतर दुसरी ॲड बघू, तर याच्यामध्ये सुद्धा ही सेंट्रल रेल्वे, ईस्टर्न रेल्वे आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळतील बऱ्याच fitter, welder, mechanic, jig and fixture, carpenter आहे. बघा, बरेच विद्यार्थी कार्पेंटरसाठी जाऊ शकत म्हणजे टाळटाळ करतात, पण कार्पेंटरच्या जागा असतात, पेंटरच्या जागा असतात, लाईनमनच्या असतात, RAC असतात, मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स असतात, इलेक्ट्रिशियन तर असतोच असतो. म्हणजे बऱ्याच मुलांना माहिती नसते की या पण जागा आपल्याला मिळू शकतात. पेंटर जनरल, शीट मेटल आहे, त्यानंतर मेसन आहे बघा, ब्लॅकस्मिथ आहे, वायरमन आहे, शीट मेटलसुद्धा येतो. तर ह्या सगळ्या जागा तुम्हाला ITIच्या ज्या काही आता ट्रेड शिल्लक राहिलेल्या आहेत त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत असं म्हणेन, कारण इथे तुम्हाला कोणत्याही ॲडमध्ये ALPची ॲड घ्या किंवा टेक्निकल कोणतीही ॲड घ्या, त्यामुळे ITIचे सगळे कोर्सेस त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. आता इथे ह्या ॲडमध्ये सुद्धा 37 नंबर पेजवर समजा गेलो आपण तर इथे सुद्धा टेक्निकल इलेक्ट्रिकल वर्कशॉप. आता इथे बघा RRB zone wise सिग्नलला डिझेल आहे, EMU fitter आहे, वेल्डर आहे, मशिनिस्ट आहे, मिलराईट आहे, म्हणजे MMTM झाला तो, वेल्डर आहे. म्हणजे प्रत्येक ॲडमध्ये तुम्हाला या सगळे ट्रेड जवळजवळ दिसतात. मग कपडे शिवणारा असेल किंवा त्या ठिकाणी पेंटर असेल, शीट मेटल वर्कर असेल, मेसन असेल, सगळ्या ट्रेडमध्ये तुम्हाला सगळ्या ट्रेड या ठिकाणी ITIच्या जनरली रेल्वेमध्येच भरती केली जाते. त्यामुळे तुम्ही बिंदास्त कोणत्याही ट्रेडला ॲडमिशन घ्या, तुमचा जर व्यवस्थितरित्या जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला 100% काय मिळणार आहे, पुढे सक्सेस मिळणार आहे. आता ही लेटेस्ट ॲडसुद्धा निघालेली आहे बघा, याच्यामध्ये सुद्धा कार्पेंटर आहे, पेंटर आहे, टेलर आहे, फिटर तर असतोच, वेल्डर आहे. बऱ्याच मुलांना या ट्रेड कार्पेंटर म्हणजे एक साधी गोष्ट वाटते, पण ह्यासुद्धा रेल्वेमध्ये लागतो, पेंटर तर लागतोच लागतो, शीट मेटलसुद्धा लागतो. पासा म्हणजे या ठिकाणी कोपाची मुलंसुद्धा जॉईन करू शकतात रेल्वेमध्ये. तर अशी बरीच त्या ठिकाणी ट्रेड्स आहेत आणि ते या ठिकाणी शिल्लक आहेत. लॅबोरेटरी असिस्टंट या ठिकाणी म्हणजे बरेच ट्रेड तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक शीट मेटल वर्कर हा सुद्धा बघा दिसतो आहे, कार्पेंटर, मेसन आहे, डिझेल पेंटर म्हणजे कोपा आहे, परत इथे MMTM आहे, मोटर मेकॅनिक सगळ्यांना पॉप्युलर ट्रेड, मशिनिस्ट आहे. म्हणजे प्रत्येक जर तुम्ही ॲड जर बघितली, आता हे 2-3 ॲड मी तुम्हाला दाखवलेले आहेत, तर अशा कोणत्याही या ठिकाणी ICTSM सुद्धा दिसतो आहे, programming assistant, system assistant, administration assistant आहे, पेंटर परत एकदा, म्हणजे प्रत्येक या ठिकाणी तुम्हाला ते ट्रेड आवश्यक आहेत, जे आमच्याकडे शिल्लक आहेत. आता जागा आपण 1080 ज्या म्हटल्यात, तर इथे बघाल तर मुंबई 11 ITI आहे, ही मुलुंडला सध्या शिफ्ट झालेली आहे 5-6 वर्षासाठी, त्यामुळे इथे सुद्धा भरपूर जागा आहेत. तर इथे साधारण 746 जागा मी म्हटल्या, तर प्रत्येक ट्रेडच्या जागा आम्ही त्या त्या ठिकाणी डिस्प्ले केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही इथे येऊ शकता आणि ॲडमिशन कोणत्याही ट्रेडला घ्या, इथे जेवढे काही ट्रेड दिसत आहेत ते तुम्हाला या ॲडमध्ये तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर इथे मुलुंड म्हणून ITI आहे, ही सुद्धा मुलुंडमध्ये, ही मुलुंड ITI जी आहे, आता मी याच्यापूर्वी दाखवली ती मुंबई 11, ही सुद्धा मुलुंडमध्येच आहेत. तर ह्यांच्या म्हणजे आपल्या 746 अधिक यांच्यासुद्धा या ठिकाणी मुलुंड ITIच्या या ठिकाणी 268 ह्यासुद्धा ट्रेड ज्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला त्या ॲडमध्ये मिळून जातील. त्यानंतर बाजूलाच एक चांदिवली ITI आहे, यांच्यासुद्धा 65 सीट बाकी आहेत. म्हणजेच इथेसुद्धा टेलर आता आपण म्हटला तो सुद्धा या ठिकाणी ह्याच्यामध्ये लागतो. प्लंबर हा सुद्धा शिल्लक आहे, मेकॅनिक डिझेल 0 झालेला आहे, कोपा आहे, वेल्डर आहे, वायरमन आहे. म्हणजेच तुम्हाला या जागा शिल्लक दिसत आहेत, अशा एकूण जागा तुम्हाला 1080च्या वर या एकाच स्टॉपवर म्हणजे मुलुंड येथेच मिळणार आहेत. त्यामुळे आता स्पॉट ॲडमिशनला तुम्हाला मुलुंडला यायलाच हरकत नाही. त्यामुळे म्हटले की या रे या सारे या, तुम्हाला ॲडमिशन आम्ही देणार आहोत. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, सगळे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळून जातील, नाहीतर अपलोड करतोय आपण आणि खाली लिंक तुम्हाला देतो आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कोणते कोणते ट्रेड या ठिकाणी माहीत नाहीत ते सुद्धा तुम्हाला जरी मिळाले तरी तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता आणि तुमचं करिअर याच्यापुढे करू शकता. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत, धन्यवाद. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि कोणता ट्रेड घेतला आहे तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला नक्कीच तयार राहा. तर thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.